हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे सोमवार, आता चार वाजलेला आहे. चार वाजता ब्लॉग सुरू केलं आहे. आणि काल काय व्हिडिओ मी एक पण अपलोड केलेलं नाही, कारण आम्ही काल गेलतो गावाला. कुठं म्हणजे आमच्या दो दोन नंबरचे ताई आहे, त्यांच्या सासू वारलं होतं, आम्ही तिकडे गेलतो. आणि आज सकाळी येऊन तिकडनं येऊन आंघोळ धुणं भांडी सगळं आवरून स्वयंपाक आणि ते सगळं आवरून मला मी सकाळपासून काही व्हिडिओ चालू केलेलं नाही. हे बघा, दुपारी एवढं कपडे धुवून टाकलेलं आहे. सकाळी लवकर गेलतो आम्ही काल. आणि आणि परवा दिवशी कपडे सकाळी काय धुतलं नव्हतं, दोन दिवसाचं कपडे सगळं धुवून टाकलेलं आहे बघा दुपारी. आणि स्वयंपाक धुणं भांडी सगळं आवरून जरा दुपारी आराम केलं. आता चार वाजलेलं आहे, चार वाजता व्लॉगनं सुरू केलं आहे. आणि आज सोमवार लाईटचं टायमिंग बदललं आहे, म्हणजे एक वाजता आलेत. मग बाबा दुपारपासून पाणी सोडा लागल्यात उसाला. आणि इथं साखळीचं सरी केलं होतं, म्हणजे ते मेथी कोथिंबीर टाकायचं आहे इकडं, म्हणून इथं पण पाणी सोडलेलं आहे सगळं. बघा तिकडं आहेत बाबा, पाणी सोडायचं झालेलं आहे वाटतं, बंद करायला चाललेलं आहे. बघा पाणी सोडलेलं आहे. चला हातपाय धुवून घेतो आणि चहा आता चहा पिऊन बाकीची कामं आवरतो. का दुपारचे थोडं भांडी आहे ते तेवढं घासून आणि संध्याकाळचा स्वयंपाक बघायला पाहिजे. इकडं बघा कुत्र्याचं पिल्लू आणलेलं आहे, ती बारका आहे आणि आत चाललेलं आहे. सोडतो इकडं. आता इकडे संध्याकाळचा स्वयंपाक. हे बघा शेवगा आणलेला आहे, तसे शेजारच्या रानात झाड आहे आणि ते आता इकडे चिरून चुलीवर ठेवलेलं आहे. हळद आणि मीठ टाकून, मीठ पण पहिलं टाकलेलं आहे. चला इकडं कोल्हापूरवरून मिक्सर आलेला आहे, मस्त मिक्सरमध्ये मसाला करून शेवग्याची सुकी भाजी करायचं आहे. पहिलं टोमॅटोची पेस्ट करून घेतो. आणि मिक्सर इथं सं संध्याकाळी ना तेवढंच चालतंय, सकाळी नाही, कारण सकाळी मोटरचं लाईट असते, ते चालत नाही. संध्याकाळी तेवढंच मिक्सर चालतंय मसाला करायचा असला तर. म्हणून इकडं मसाला करून मस्त शेवग्याची सुकी भाजी करायला लागलोय.
आता मसाल्याचं करायचं एक म्हणजे टेन्शन गेलं, कारण कसं आहे हातानं करायचं म्हणजे खूप वेळ जात होतं आणि बारीक व्हायला पाहिजे, ते मोठं राहिलं का नाही ते व्यवस्थित भाजी किंवा कुठली बी भाजी ते चव लागत नव्हतं. चला इथं सुकी भाजीला काय काय टाकले बघा, खोबरं, लसूण, आला आणि जिरं, खडा मसाला सगळं टाकलेला आहे. आणि हे पण जरा मसाला करून घेतो, कारण आता पहिलं टोमॅटोचं पेस्ट करून घेतलेलं आहे. शेवगं बघा मस्त शिजलेलं आहे, जास्त शिजवायचं नाही आणि मसाल्यामध्ये थोडं शिजवायला येतं आहे. इकडे बघा कुत्र्याचं पिल्लू आत आलेलं आहे आणि ते बाबांना कसं बघायला लागल्यात आणि ते पण व्हिडिओ केलेला आहे. बघा कसं डोकं वर करून मान वर करून बघायला लागलंय. आकाशला सांगितलं मी ते बाहेर सोडून ये, अजून लय बारकं आहे ते. चला आकाशला सांगितलं ते ब जाळी आहे, मग ते त्याच्यावर झाकचा म्हटलं. चला इकडं तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये कांदा टाकलं, तेलावर कांदा व्यवस्थित भाजू दे आणि टोमॅटोचं पेस्ट टाकलं, व्यवस्थित भाजायला पाहिजे. शेवगा खूप चव आहे म्हणून सुका भाजी करायला जास्त आणली होती म्हणून सुका भाजी करायचं म्हटलं. परवा दिवशी केलं तर आमटी डाळ टाकून आणि मसाला, लाल तिखट, हळद, गरम मसाला सगळं टाकलेलं आहे. आता व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेऊया मसाला. आणि इकडं चपात्या पण करायचं आहे. आपण शिजवून घेतलेलं शेवगा त्यामध्ये टाकूया आणि असं व्यवस्थित मिक्स करून थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्यात आता थोडंसं पाणी टाकूया. ते मसाल्याचं पाणी होतं तेच टाकलेलं आहे. चला इकडं मस्त शेवग्याची सुकी भाजी अजून जरासं शिजू दे, म्हणजे मसाला शिजायला पाहिजे. मग तयार झालं सुक्कं भाजी. तर मंद गॅसवर दहा मिनटं असंच ठेवतो. बघा शिजायला लागले. जास्त पातळ पण नाही घट्ट पण नाही करायचा, म्हणजे भाताबरोबर पण खायला पाहिजे. आता इकडं चुलीवर चपात्या करतो, पीठ मळून ठेवलेलं आहे. त्याला इकडं चूल पण पेटवलेलं आहे. <clears throat> चुलीवर भात होतं, भात झाल्यानंतर इकडं चपात्या करायला लागलो आहे बाहेर चुलीवर.
आता वाजले साडेआठ वाजलेलं आहे. एवढ्या चपाती झाल्यानंतर जेवायला बसायचं आहे. चला, मस्त शेव सुक्का शेवग्याची भाजी झालेला आहे. आणि इकडं मस्त गरम चुलीवर भात, गरम गरम मस्त चुलीवरचं भात आणि शेवग्याची सुकी भाजी. चला या जेवायला तुम्ही पण. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. या मस्त शेवग्याची भाजी आणि गरम गरम चपाती आणि भात. Bye bye.